मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
हर घर तिरंगा हे अभियान आता लोक चळवळ बनली आहे. गेली दोन वर्षे ज्या उत्साहाने हे अभियान यशस्वी केलं, त्याच पद्धतीने याही वर्षी हर घर तिरंगा अभियान उत्साहाने राबवून त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी केलं आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यात व देशात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. गेल्या दोन वर्षापासून राज्यात घरोघरी तिरंगा हे अभियान साजरं केलं जात आहे. केंद्र शासनाकडून प्राप्त सूचनेनुसार स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हे अभियान साजरं करण्यात येणार आहे. नऊ ऑगस्ट रोजी या अभियानाची राज्यस्तरावरून सुरुवात होणार आहे. यानंतर राज्यातील प्रत्येक गावागावात वेगवेगळ्या कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. या अभियानादरम्यान तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.